मित्रांनो नमस्कार. भाजपचा सर्वात मोठा दारुण पराभव. भाजपला घ्यावी लागली बऱ्याच पोलीस पोलिसांची साथ. लोकांनी अक्षरशः पळवून पळवून लावले. व्हिडिओ होतोय महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल. मित्रांनो, सध्या सबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदींचा विकास रथ सगळीकडे दिसत आहे. या विकास रथाला मात्र महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना दिसतोय. आपण पुढे व्हिडिओ पाहणारच आहोत, तत्पूर्वी आपण या नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडले बघूया. प्रत्येक गावामध्ये जेव्हा हा नरेंद्र मोदीचा विकास रथ येतो तेव्हा गावातील सर्व लोक या विकास रथाला गावाच्या बाहेर काढतात. मात्र सध्या नरेंद्र मोदी सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने या रथाला संरक्षण म्हणून पोलिसांसह बराच फौजवाटा त्या रथाच्या मागे लावला आहे, जेणेकरून रथाचं संरक्षण होऊन त्या गावामध्ये तो कार्यक्रम होईल. मात्र गावातील लोक या रथाला आणि आलेल्या सर्व लोकांना पिटाळून लावत आहेत. अक्षरशः रथ गावातून पळवून लावत आहेत. वाढलेली महागाई, रोजगार, त्याचप्रमाणे त्या गाडीवरती लिहिलेलं मोदी सरकार, या सगळ्या गोष्टींचा सध्या लोकांना खूप मोठा संताप आला आहे आणि मध्ये पोलीस मध्ये व्यत्यय आणून या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. मात्र जनता पोलिसांना देखील आता आवरत नाहीये. यावरूनच हे लक्षात येत आहे की सध्या मोदी सरकारविरोधात महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रचंड मोठ्या सर्व प्रमाणात संताप असल्यालं असलेलं वाक्य सध्या पाहायला मिळत आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला काय वाटतं, आगामी दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात भाजपला जास्त जागा मिळतील का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. कोण महाराष्ट्रात जिंकेल, नरेंद्र मोदी की इंडिया आघाडी? कमेंट करा. धन्यवाद.